या पेट्यावरून आता लक्षात येतंय या पद्धतीनं प्रशासनाचा कारभार चाललेला आहे. या पेट्या म्हणजे रिझर्व्ह बँकेच्या नोटा छापण्याच्या करता जे काय म्हणजे त्याला मशीन असतं, ते मशीनच पळवून नेल्यासारखं आहे. आणि हा इतकी गंभीर बाब आहे. आणि आता हे पेट्या या ठिकाणी सापडलेल्या आहेत सगळ्या महाराष्ट्रामध्ये. या ठिकाणी सगळ्या महाराष्ट्राने लक्षात घ्यायची गोष्ट आहे की ह्या पेट्या इतक्या सुरक्षित ठेवायच्या असतात की ह्या पेट्यांच्या व्यतिरिक्त एवढं सुरक्षित दुसरं काहीच नाहीये, दुसरं काहीच नाहीये. रिझर्व्ह बँकेचा नोटा छापायचा साचा पळवल्यासारखा हे पेट्या म्हणजे. या पद्धतीनं जर हे आणि माझ्या जिल्हा परिषद गटाच्याच आहेत, कुरुल जिल्हा परिषद गटाच्या. आणि हा त्या गाडीचा ड्रायव्हर कुठे आहे? त्याची गाडी लावली ती. आणि हा इथं हा अधिकारी ज्याच्या ताब्यात होत्या.
इथं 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 होय त्याला घ्या समोर
हा अधिकारी
अहो मी ही राखीवचे पेट्या होत्या सर
दुसरा पळून गेला
अरे काय काय असं ना पेट्यामध्ये तुला
ऐकाय
आल्या
समजतंय का
माझी चूक झाली मान्य आहे
संध्याकाळी कशा येत
पेट्या
मला. माझ्याकडून चुकीनं झालं.
दुसरा पळून गेला कशा
पेट्या म्हणजे काय
चुकीनं झालं चुकीनं झालं दादा
तर
अरे
माझ्याकडून
तालुक्याच्या पेट्या आहेत त्या बिलागत कशा काय आल्या संध्याकाळी
माझ्याकडच्या हॅलो
अहो
पेट्या
माझ्यासोबत माझ्या माझ्यासोबत एक सर होते, ऐका.
आयडी घ्या सर कुठे गेला बघ सर
हो सागर
सर शांत असं कोण दाबा त्याला.
सागर मोबाईलवरचे लाईव्ह बघ पेट्या सापडल्या मोहोळमध्ये.